नमस्कार. गणेश चतुर्थी जवळ येत असल्यामुळे गणपती बाप्पा आता भूमीवर येण्याच्या प्रवासाला लागले आहेत, म्हणून त्यांची आई काळजीने त्यांना निरोप देत आहे. हे मी स्वरचित गाणं लिहिलं आहे, ते चालीवर सादर करत आहे. <clears throat> बाळ जातो भक्त देशा मन गेले वेडावून, भाद्रपद चतुर्थीपासून. कशी राहू विरहात आता बाळाविना, येई लवकर परत रे गजानना. बाळा हळू जा रे धावू नको भक्ताशी भेटाया, किती क्षीण विसी काया. उंदीर मामा पळे तुरु तुरु नको तू पळूस, त्याचे काय जप तू आपुल्या जीवास. खाऊ नको लाडू मोदक भक्त आग्रहास, त्रास होईल तुझ्या पोटास. भक्त झटतात नाच गाणी आणि डीजेसाठी, नसे आवड तरी ऐकशी त्यांच्यासाठी. दुर्लक्षित करते ऐक अथर्व शीर्ष भजन, सुंदर भक्ती गीते असे तिथे त्याची खाण. मी असे कैलाशी तरी जीव तुझ्याकडे लागेल, स्वप्नी तुलाच पाहिलं. परवानगी तुला फक्त आहे 10 दिवसांची, 10व्या दिवशी परतावे कैलासाशी. नको रमू रे बाळा भक्त रगाड्यात, गरज असे तुझी कैलासात. धन्यवाद.